चारही पातशाह्यांच्या छाताडावर पाय ठेवून रयतेचं swarajya स्थापन केलं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटून महाराष्ट्रात आले होते. तुमच्या बुद्धीला गंज लागलाय. पळाला किंवा जमिनीत घुसला की आसमानात गेला हे न कळे की शिवाजी महाराजांना औरंगजेब बादशाने सोडून दिलं. संध्याकाळच्या नमाजाच्या वेळी शिवा 5 स्वारांसह या वाटेने गेला की दुष्ट शिवा केवळ गाफीलपणाने पळून जाऊ शकला आणि त्यामुळे मराठ्यांविरुद्ध अस्वस्थ करणारी ही मोहीम मला माझ्या अंतापर्यंत पुरली. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या एका नवोदित इतिहासकाराबद्दल. हा इतिहासकार लयच डेंजर आहे. तुम्हा सर्वांना इयत्ता चौथीचा इतिहास आठवतच असेल. अहो आठवायचं काय, मी तर म्हणतो पाठच असेल, कारण इयत्ता चौथीचा इतिहास कोणत्या साधारण व्यक्तिमत्वाचा नव्हता जो परीक्षा झाल्यानंतर विसरला जाईल. तर तो इतिहास होता हिंदवी swarajya संस्थापक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा. तेच छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी चारही पातशाह्यांच्या छाताडावर पाय ठेवून रयतेचं swarajya स्थापन केलं. त्या चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकातून तुमच्या आमच्या बालमनावरती छत्रपती शिवाजी महाराजांची जी छबी रेखाटली गेली ती आजपर्यंत कोणीही पुसू शकलं नाही आणि मरेपर्यंत सुद्धा पुसू शकणार नाही. याच पुस्तकात 72व्या पानावरती 13 नंबर एक धडा आपल्याला होता, बादशाहच्या हातावर तुरी दिल्या. या धड्यात महाराज औरंगजेबाच्या भेटीला आग्र्याला कसे गेले, तिथे दरबारात महाराजांचा कसा अपमान करण्यात आला, त्या अपमानानंतर महाराजांनी औरंगजेबाच्या समोर उभं राहून औरंगजेबाला कसं सुनावलं, यानंतर महाराजांना झालेली नजरकैद, त्यातून महाराजांनी मिठाईच्या पेटाऱ्याच्या माध्यमातून करून घेतलेली स्वतःची सुटका, हे सर्व सांगितलंय. आणि हाच पराक्रमी इतिहास शिकत आपण मोठे झालो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेबद्दल आपल्या मनामध्ये कधी देवाची जागा निर्माण झाली ते आपल्याला सुद्धा कळलं नाही. पण आता महाराष्ट्रात एक नवोदित इतिहासकार जन्माला आलेत, rahul solapurkar नाव आहे त्यांचं. तसं ते अभिनेते आहेत, पण त्यांचं इतिहास प्रेम इतकं उतू गेलं की त्यांनी महाराजांच्या इतिहासाची पार मोडतोडच करून टाकली. काय झालं, त्यांनी एका युट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली. त्यात ते म्हटले की शिवाजी महाराजांच्या काळात पेटारे बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटून महाराष्ट्रात आले होते. त्यासाठी त्यांनी किती हुंडी उठवल्या याचे पुरावे देखील आपल्याकडे आहेत. शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर व त्याच्या बायकोला देखील लाच दिल्याचे पुरावे हे इतिहासामध्ये आहेत. मोहसिन खान की मोईन खान नावाच्या सरदाराकडून सही शिक्क्याचं अधिकृत पत्र महाराजांनी घेतलं होतं. त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवून शिवाजी महाराज आग्र्यातून बाहेर पडले. सर्वात शेवटी स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खूण आणि पुरावे देखील आहेत. परमानंदांकडे देखील परवानगी होती. मात्र हा सगळा इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचं म्हटलं की थोडं रंग भरून सांगावं लागतो, पण रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो. असं सगळं काही राहुल सोलापूरकर त्या मुलाखतीमध्ये बरळला. राहुल सोलापूरकर, खरं तर तुमच्या बुद्धीला गंज लागलाय. तुमच्यासारख्या प्रवृत्तींनी खऱ्या अर्थाने इतिहासाची मोडतोड चालवली आहे. अरे मूर्खांनो, आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय याचं भान ठेवत जा. बाकीचे इतिहासकार येडी आहेत आणि तुम्हीच एकटे शहाणे. तुम्ही केलेल्या विधानाला कुठलाच ऐतिहासिक आधार नाही हे प्रत्येक इतिहासकार सांगेल. औरंगजेबाच्या नजरकैदेतून महाराज सुटले ही एक महान गोष्ट म्हणून इतिहासामध्ये तिची नोंद आहे. तसे पुरावे सुद्धा इतिहासामध्ये आहेत. विशेष म्हणजे महाराज जेव्हा आग्र्यातून निसटले व ते स्वराज्याच्या वाटेला लागले हे कळल्यानंतर आग्र्यामध्ये मोठा गोंधळ उडाला. महाराजांवरती आग्र्यात कडक पहारा देण्याची जबाबदारी औरंगजेबाने फौलाद खानाला दिली होती. पण त्या फौलाद खानाला पत्ता लागायच्या आतच महाराज आग्रा सोडून दख्खनकडे निघाले होते.
जेव्हा हे त्या फौलाद खानाला कळालं की शिवाजीराजे आपल्या तावडीतून निसटले, तेव्हा त्याला काय करावं ते सुचना. तो औरंगजेबाकडे गेला व औरंगजेबाला जाऊन बोलला. शिवा कोठडीत होता. वरचेवर जाऊन पाहत असता एकाएकी गुप्त झाला. पळाला किंवा जमिनीत घुसला की आसमानात गेला हे न कळे. आम्ही जवळच आहो. देखता देखता नाहीसा झाला. काय हुन्नर झाला न कळे. शिवा कसा पळाला हे रहस्य कोणालाही कळालं नाही. यावरती औरंगजेब चिडून फौलाद खानाला म्हणाला, तू जा आणि याची माहिती काढ. यानंतर औरंगजेबाने हुकूम काढला, दवंडी पिटवली की सर्व सुभेदार, फौजदार, मार्गाधिकारी व मांडलिक यांना कळून जागरूक राहण्यास सांगावे. ज्याच्या हद्दीतून शिवा निसटेल त्याला काढून टाकण्यात येईल. यावरून विचार करा, महाराज आग्र्यातून निसटल्यानंतर औरंगजेब किती चिडला होता. तो रागाने अगदी लालबुंद झाला होता. खरं तर महाराज आग्र्यातून सुटून ज्या मार्गाने परतीचा प्रवास करत होते तो मार्ग अजिबात सुरक्षित नव्हता. या मार्गावरती जागोजागी मोगली चौक्या होत्या. पश्चिमेला राजस्थान आहे, इथं रजपूत राज्य होती. यातील अनेक राज्य ही मोगली धार्जिणी होती. दक्षिणेला गुजरात प्रांतात मोगलांची सत्ता होती. मग महाराजांची माणसं या मार्गाने जाताना अनेक अफवा उठवायचे. महाराज सुटल्यानंतर त्यांनी एक तुकडी पुढे पाठवली होती. या तुकड्याने वाटेमध्ये मध्य प्रदेशमध्ये नरवरची घाटी येथे एक नाकं होतं. इथे या तुकडीने चक्क राजांच्या नावाचा खोटा परवाना दाखवला की शिवाजी महाराजांना औरंगजेब बादशाने सोडून दिलं. तेव्हा या चौकीचा फौजदार इबादुल्ला खान होता. यानंतर त्याला जेव्हा कळलं की शिवाजी राजांना सोडलं नाही तर ते स्वतः सुटलेत, तेव्हा त्याने औरंगजेबाला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये तो असं म्हटला की संध्याकाळच्या नमाजाच्या वेळी शिवा 5 स्वारांसह या वाटेने गेला. विचारले तेव्हा त्यानं सांगितलं की मला बादशानेच निरोप दिला आहे म्हणून जात आहे. त्यांनी कागद दाखवला. यावरती आम्ही त्यांना जाऊ दिलं. त्याचं हे उत्तर ऐकून औरंगजेबाने त्याची मनसब 500नी कमी केली होती. चौकशी केल्यावरती कळालं की ही कागदपत्रच खोटी होती. अशाच बातम्या राजांच्या माणसांनी जागोजागी उठवल्या होत्या. महाराजांच्या माणसांना क्लुप्त्या पक्क्या माहीत होत्या. स्वतः शिवाजी महाराज असल्याचं भासवणं, खोटी कागदपत्र दाखवणं, राजे इथे लपून बसलेत, राजे तिथे लपून बसलेत अशा वावड्या उठवणं, असं करत करत सर्वजण त्या मोगलांची मजा घेत घेत राजगड जवळ करत होते. नंतर औरंगजेबाला कळून चुकलं की शिवाला पकडणं अशक्य आहे, यापेक्षा अस्वलाच्या केसातलं ऊस शोधणं कधीही सोपं. मग काय, शोध मोहीम थंडावली आणि महाराज सुखरूप राजगडावरती पोहोचले. राजे पळाले ही गोष्ट औरंगजेबाच्या मनाला शेवटपर्यंत खात होती. पुढे 30 वर्षांनंतर मराठ्यांवरील अपयशी मोहिमेवरती असताना त्याने एक पत्र लिहिलं. त्यातून हे आपल्याला कळतं. तो त्या पत्रामध्ये लिहितो की शासन संस्थेचा मुख्य आधार म्हणजे राज्यकर्त्यांच्या भोवताली काय घडामोडी घडत आहे याचं ज्ञान असणं. एका क्षणाचाही निष्काळजीपणा ही अनेक वर्ष न विसरता येण्याजोगी लाजिरवाणी घटना ठरते. आता हेच पाहना की दुष्ट शिवा केवळ गाफीलपणाने पळून जाऊ शकला आणि त्यामुळे मराठ्यांविरुद्ध अस्वस्थ करणारी ही मोहीम मला माझ्या अंतापर्यंत पुरली. म्हणजे विचार करा, महाराज सुटले याचा औरंगजेबाला किती पश्चाताप झाला होता ते. आणि हा भाऊ म्हणतो महाराज औरंगजेबाला लाच देऊन सुटलेत. राहुल सोलापूरकर, इतिहासाचा जरा नीट अभ्यास करा, तेव्हा शिवराय तुम्हाला कळतील. चुकीचा इतिहास सांगून आमच्या महापुरुषांचा अपमान करणं थांबवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.